काजू पूर्ण काढून झाले, सगळ्या काजूंवर फिरून मोकळा झालो आहे. जास्त काही बिया मिळालेल्या नाहीत. ह्या साईडला काजू आहेत पूर्ण. हा आंबा आहे, कारण काजू पूर्णपणे उलगलेत आता. जेवढ्या बिया होत्या तेवढ्या पहिल्यांदा काढून नेल्या. बस एक छोटीशी फेरी मारून एकदा. आपण गावी राहत नाही, मुंबई राहतो, त्याच्यामुळे आपल्याला काय काजू विजू पूर्वीसारखे काय खायला मिळत नाही. सो प्रयत्न करायला आलो, जर उरले सुरलेले जर काजू मिळाले तर जमा करूया. थोडेफार मिळालेत, ठीक आहे. अजून चालायचं भरपूर आहे. पूर्णपणे झाडं आहेत सगळीकडे, गवत. कारण पूर्वीसारखे एकदम चांगल्या वाटा राहिले नाही, कारण आता कोण गावच्या साईडला जात नाही. अशी माणसं येतात ती मेमध्ये येतात काजू बिजू असं काही जमावा करायला. त्याच्यामुळे नॉर्मली सफाई केलेली वाट आहे. सगळ्यांना माहीत असेल या फुलाचं नाव काय, कमेंटमध्ये नक्की सांगा. कुड्याचं फूल आम्ही ह्याला बोलतो. ह्याची पानं पूर्वी भाकरी बांधून घ्यायला ज्या वेळेला आपण गुराशी जायचो त्यावेळेला ह्या झाडाच्या पानामध्ये भाकरी बांधून द्यायचो किंवा चटणी असं बांधून द्यायचो आम्ही. फुलं खूप छान दिसतात एकदम. हा किती जंगल आहे. पूर्वी माणसं कौलं तोडायची, त्याच्यामुळे एवढा काही जंगल वाटायचं नाही, पण आता कोण काहीच करत नाही. एवढा जंगल आहे काजूमध्ये. काजूमध्ये जरी जायचं असेल तर आपल्याला सफाई करायला लागते आणि जायला लागतो. सगळ्यांना गावच्या आपल्या कवलट्यामध्ये फिरायला म्हणजे काजूच्या बागेत फिरायला सगळ्यांना खूप आवडतं, मलासुद्धा. मुंबईला तर बिलकुल मजा येत नाही, पण प्रत्येकाची एक मजबुरी असते की पैशासाठी तर मुंबईला जावंच लागतं. खूप भारी वातावरण आहे, एकदम शांतता. ही आमची खूप जुनी वाट आहे शाळेची. ज्या वेळेला मी शाळेत जायचो त्यावेळेला या वाटण जायचो आणि एकदम झाडं बिडं मस्त तोडलेली असायची. पण आता इथे कोण जात नाही, गुरं नाही कोणाची, त्याच्यामुळे पूर्ण जंगल झालं आहे. ठीक आहे, चालायपुरतं आहे. हे बघा, जरा सावली आली तरी एकदम मस्त थंडगार वातावरण वाटतं, एकदम भारी. हा पर्याय आहे. पावसाळ्याचा जेव्हा पाणी पडतो इथे तेव्हा हूर येतो आणि हा थोडासा पाणी जमा झाला आहे. इथं कातलाचं पाणी जमा झालंय.
सर्वात बेस्ट भाग कासव येतात पावसाळ्यात.
हा छोटासा पर्याय पावसाळ्याचा. पाणी खूप असतो पावसाळ्याच्या टायमाला. पाणी जरा जरासं आहे. पाऊस बहुतेक पडला आहे या आज किंवा काल थोडाफार. आता आपण पूर्णपणे वरती आलोय, कवलट्यामधून वर आलोय. आता मस्तपैकी एकदम छान हवा सुटले, चालायला पण बरं वाटतं आता जरा. खूप बरं वाटतंय. आमच्या दलकन गावची हवा थंडगार, लय जोरदार, पंख्याची सुद्धा जरूरत नाही एवढी आमच्या दळखण गावातील हवा लागते मस्त तनतनी. गावच्या साईडला सगळ्यांना फिरायला खूप आवडतं ना. इथं पण थोडीशी करवंद आहेत, एकच मिळाले, खराब आहे. या साईडीचा पण पूर्ण एरिया बघा, हे बघा, या साईडीला पण पूर्ण काजूची लागवड केलेली आहे. पूर्वी ह्या साईडीला सगळे नाचणी करायचं, पण आता ह्या साईडीला कोणी काय करत नाही.
कलेटीचा गोठा बघ.
कुणाचं आहे?
कलेटी.
अंडा बिंडा काय नाही बनवते ना.
तिची पिल्ल्या मी आणि सुवान एक सोनून नेला, एक मी घरी सोडला.
हे हे गावच्या साईडीचं एक अशी फळं आहेत, ती तुम्हाला बघून दाखवतो आता. हे बघा, यांना आम्ही यांना आजना बोलतो, तुम्ही काय बोलता नक्की सांगा. पिकाय सुरुवात झाली, खूप छान लागतात, एकदम भारी मस्त. आणि त्याच्यावरती ढिंगळे आहेत, तरी पण एक टेस्ट करून बघणार आहे. पूर्वी आपण ज्या वेळेला छोटं होतो त्यावेळेला आपण ही आजना आवडीने खायचो, आता बघायला सुद्धा मिळत नाही. गावी आळीतून मिळतात पकडायला. ह्याला बघ, उभं एक आहे, हा बघ, हे बघ, हे बघा.
तू बघ. हा.
तुम्हाला जर माहीत असेल नक्की सांगा की तुम्ही ह्या फळांना काय बोलता. आम्ही आजनं बोलतो याला.
खूप छान आहे ते, मस्त एकदम ताजी ताजी. आता इथले एक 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 खायचा घरी पोचेपर्यंत. पूर्वी अशी आजनं बिजनं खूप मिळायची, आता सगळ्यांनी जंगल तोड केलं आहे, पण त्याच्यामुळं काय जास्त काय आता बघायला मिळत नाही. आणलंस ना?